आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा बऱ्याच महिन्यापासून प्रलंबित असणाऱ्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आहे. भावी शिक्षकासाठी आजचा व्हिडिओ हा आनंदाची बातमी देणारा आहे. राज्यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात ही यायला सुरुवात झालेली आहे. आज आपण अशीच एक जाहिरात आणि त्या अनुषंगाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विविध सूचना आणि नववी आणि बारावीच्या विविध सूचना अशा दोन टप्प्यातल्या विविध सूचना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपल्या मनात जर काही प्रश्न असतील ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षणाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध सूचना या जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण ही जी शिक्षक भरतीची जाहिरात आहे ती समजून घेऊया. ही शिक्षक भरतीची जाहिरात एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड अर्थात रायगड या जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षण विभागाची आहे आणि मान्य दिनांक आहे जाहिरातीचा 4/1/2024. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. सुरुवातीला आपण जाहिरात कशी असते ते समजूया आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे 1 ते 8 आणि 9 ते 12 या दोन्ही अनुषंगाने सर्व भाग समजून घेऊया. रायगड जिल्हा परिषदेच्या या ज्या सूचना आहेत त्या आपण या ठिकाणी लक्षात घ्या. अनुसूचित जातीसाठी 133 जागा, अनुसूचित जमातीसाठी 176, अनुसूचित जमाती पेसा 0, विजा अ 36, भज ब 0, भज क 1, भज ड 0, इतर मागास वर्ग 0, विमाप्र 3, EWS 88 आणि खुल्या संवर्गाच्या 561 जागा या ठिकाणी दिसत आहे. परंतु याच्यामध्ये महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे असा सगळा जो भाग आहे तोही आपल्याला त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रवर्गानुसार समजून घ्यावा लागेल. आपल्याला ही अधिकृत जाहिरात पाहायची असेल तर त्यासाठी आपण पवित्र प्रणालीचा उपयोग करू शकता.
याशिवाय दिव्यांगाचं आरक्षण या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. अस्थिव्यंग, कर्णबधीर, अंध, अल्पदृष्टी, ID, MD ह्यासुद्धा ठिकाणी महत्त्वाच्या जागा ज्या आहेत त्या आपण लक्षात घेऊ शकता. याशिवाय अनाथ संस्थात्मक, अनाथ संस्थाबाह्य अशाही काही जागा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता महत्त्वाचा भाग आहे की या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात नेमकी कशी आहे. मराठी माध्यमासाठी आपण या ठिकाणी विचार करतो आहे 1 ते 4 किंवा 5, अर्थात अंडर ग्रॅज्युएट टीचर, आणि यासाठी जो आहे वेतन श्रेणी जी आहे ती 16,000 रुपये मानधनाची आहे. अनुदानाचा प्रकार एडेड आहे. सगळे विषय या अनुषंगाने शिकवावे लागतील. शिकवण्याचं माध्यम या ठिकाणी आपल्याला इंग्रजी दिसत आहे. HSC अर्थात 12वी आणि आवश्यक व्यावसायिक पात्रता ही डिप्लोमाची आहे. याशिवाय TETचा पहिला पेपर किंवा CTETचा पहिला पेपर आवश्यक आहे. यासाठी एकूण पदे 160 आहेत. दुसरं आहे 1 ते 4 किंवा 5 साठी मराठी माध्यम, तोच विषय आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाचा जो भाग लक्षात घ्यावा लागेल तो आहे 538 जागांच्या संदर्भातला, आणि मात्र या ठिकाणचं शिकवण्याचं माध्यम मराठी आहे हे लक्षात घ्या. पहिली जी होती ते इंग्रजी माध्यमाचा भाग आहे, दुसरा जो भाग आहे तो मराठी माध्यमाचा आहे. मराठी माध्यमासाठी 538 जागा दिसत आहे, तर इंग्रजी माध्यमासाठी 160 जागा आहे. हे झालं 1 ते 4 किंवा 1 ते 5 साठी. आता 6 ते 8चा आपण विचार करूया. या ठिकाणी माध्यम आहे मराठी, 6 ते 8 ग्रॅज्युएट टीचर. त्याच्यानंतर या ठिकाणचं वेतन श्रेणी अथवा मानधन हे 16,000 रुपये आहे, एडेड प्रकार आहे. आणि या ठिकाणी मॅथमॅटिक्स आणि सायन्स मराठी माध्यम, शिकवण्याचं माध्यम मराठी, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशन हे व्यावसायिक पात्रता आहे. आणि TETचा दुसरा पेपर किंवा CTETचा दुसरा पेपर जो मॅथ आणि सायन्ससाठी आहे तोही या ठिकाणी लक्षात घ्या. 244 जागा आहेत. आणि त्याच्यानंतरचं जो आहे शिकवण्याचं माध्यम इंग्रजी असल्यासाठी या ठिकाणी आपल्याला 56 जागा दिसत आहेत. अर्थात बाकीचे मुद्दे तेच आहे, फक्त या ठिकाणी बदललेलं आहे ते शिकवण्याचं माध्यम, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. अधिकृत सूचना आपल्याला पवित्र प्रणालीच्या माध्यमातून समजून घेता येईल. आता सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या लक्षात घ्या, विशेषतः 1 ते 5 आणि 6 ते 8 साठीच्या सूचना आहेत त्या लक्षात घ्या. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील.
इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET अथवा CTET उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र TAIT परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET अथवा CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET अथवा CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2 अथवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील भाषा या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET अथवा CTET गणित, विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper 2 अथवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आता आपण 9वी ते 12वीच्या अनुषंगाने काही सूचना लक्षात घेऊया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात. इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी व इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT या चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, व्यवस्थापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण व अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह या ठिकाणी एक संकेतस्थळ दिसत आहे, TAIT2022.mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शविलेल्या एकूण पदांमध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदांचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शविलेल्या एकूण पदांमध्ये अनाथ आरक्षणाच्या पदांचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीत दर्शविलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक अथवा कनिष्ठ महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाच्या दोन विषयांसाठी एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरिता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीची निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय दिनांक 13/10/2023 मध्ये नमूद तरतुदी अथवा निकष अथवा प्राधान्यक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अशी अत्यंत महत्त्वाची जाहिरात ही या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेची आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून अनेक भावी शिक्षक अशा जाहिरातींची वाट पाहत होते, त्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. लवकरच सर्व जिल्हा परिषदांच्या अशा जाहिराती निघाव्यात आणि त्या अनुषंगाने शिक्षक भरती व्हावी, शाळांना शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे अशी सार्थापेक्षा आपण या निमित्तानं करूया. सर्व भावी शिक्षकांना या निमित्तानं मी शुभेच्छा प्रदान करतो आणि थांबतो. धन्यवाद.